नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Abhishek Bawane Vidarbha pattern Academy. मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर म्हणजे जीएमसी नागपूरची जी भरती आहे गट ड ची, त्या भरतीकरिता महाराष्ट्राचा इतिहास यावरील अतिसंभाव्य महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेले आहेत, ते सुद्धा टीसीएस पॅटर्न नुसार. जर याची पीडीएफ तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तिथे जॉईन करून तिथून पीडीएफ डाउनलोड करू शकता. आणि मागील वर परीक्षेत विचारलेले संपूर्ण सराव प्रश्न आपण या भागात आणलेले आहेत, त्यापैकी बघून घ्या तुम्ही अभ्यासक्रम. या अभ्यासक्रमामध्ये इतिहासावर म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासावर ही प्रश्न विचारलेली आहेत, तर आपण तेच बघणार आहोत. त्यातील पहिला प्रश्न पहा, मुंबई इलाख्याचे पहिले गव्हर्नर कोण होते? मुंबई इलाख्याचे पहिले गव्हर्नर कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन माउंट स्टुअर्ट एलिफिन्स्टन हे होते. प्रश्न महत्वाचा आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, the history of Marathas हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? पहा, the history of Marathas हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? याचं उत्तर जर तुम्हाला येत असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये कमेंट करून नक्की सांगा. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक ग्रँट डफ यांनी लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक तीन पहा, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? पहा, महत्वाचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील पहिली राजकीय संघटना बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? याचं उत्तर येत असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये आपल्याला कमेंटमध्ये लवकर उत्तर द्यायचं आहे. तर हिची स्थापना ऑप्शन क्रमांक चार अठराशे बावन्न रोजी करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक चार पहा, क्रांतिकारक अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी कोणाचा वध केला होता? क्रांतिकारक अनंत लक्ष्मण कान्हेरे यांनी कोणाचा वध केला होता? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन कलेक्टर जॅक्सनचा यांनी वध केला होता, लक्षात असू द्या. आणि मेजर हुसेन हे कोण होते? तर बराकपूर छावणीमध्ये, है की नाही, बराकपूर छावणीमध्ये मंगल पांडे यांनी यांच्यावर झाडली होती गोळी. ठीक आहे, मंगल पांडे यांनी झाडली होती गोळी कोणावर? मेजर हुसेनवर. त्यानंतर लॉर्ड रिपन यांना काय म्हणतात? स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हणतात. प्रश्न लक्षात ठेवा, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक, ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्था याचे जनक म्हणतात, म्हणजे आताची ग्रामपंचायत नाही का, स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे ग्रामपंचायत. त्यानंतर लॉर्ड मेयो यांनी अठराशे बहात्तर मध्ये पहिली जनगणना केली होती. काय केली होती? पहिली जनगणना केली होती, लक्षात ठेवा. हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे. आणि याची हत्या अंदमान बेटावर पठाणांनी केली होती. कोणी? पठाण यांनी केली होती, बरोबर. तर हे लक्षात ठेवा. तर या चौथ्या प्रश्नाचं आपलं उत्तर काय राहील? अनंत लक्ष्मण कान्होरे यांनी कोणाचा वध केला होता? तर ऑप्शन क्रमांक दोन नाशिकचा कलेक्टर जॅक्सन याचा वध केला होता, लक्षात आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, महाकवी कालिदास यांचे स्मारक नागपूर जिल्ह्यात कोठे आहे? महाकवी कालिदास यांचे स्मारक नागपूर जिल्ह्यामध्ये कोठे आहे?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन रामटेक या ठिकाणी आहे. मित्रांनो रामटेक या ठिकाणी संस्कृत कवी कालिदास आहे की नाही, संस्कृत कवी कालिदास, कवी कालिदास विद्यापीठ सुद्धा आहे. ठीक आहे, कवी कालिदास विद्यापीठ सुद्धा या ठिकाणी आहे. कुठे? रामटेकला. आणि हे रामटेक कुठे येतं? हे नागपूर जिल्ह्यामध्ये येत असतं. कुठे? नागपूर जिल्ह्यामध्ये. ठीक आहे, याच रामटेकला यांनी मेघदूत काव्य लिहिली होती. कोणी? मेघदूत काव्य यांनी लिहिली होती. कोणी? महाकवी कालिदास यांनी. ठीक आहे, त्यानंतर रामटेक हे नागपूरचे थंड हवेचे ठिकाण आहे, नाही ना, नागपूर जिल्ह्यातील थंड हवेचे ठिकाण आहे, लक्षात ठेवा. तर याचं उत्तर काय राहील? ऑप्शन क्रमांक तीन रामटेक. त्यानंतरचा प्रश्न पहा सहावा, जर देवाने अस्पृश्यता सहन केली तर त्याला मी देव मानणार नाही. जर देवाने अस्पृश्यता सहन केली तर त्याला मी देव मानणार नाही असे उद्गार कोणी काढले होते? महत्वाचा प्रश्न आहे बरं का. याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक चार लोकमान्य टिळक यांनी असं म्हटलं होतं. जर देवाने अस्पृश्यता सहन केली तर मी त्याला देव मानणार नाही असे उद्गार लोकमान्य टिळकांनी काढले होते, लक्षात ठेवा. त्यानंतरचा प्रश्न पहा, पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली होती? महत्वाचा प्रश्न आहे, याचं उत्तर येत असेल तर चार ते पाच सेकंदामध्ये पटकन द्या. आणि हे विदर्भातलं म्हटलं तर हे नागपूर साईडचंच आहे आणि आपली भरती सुद्धा नागपूरची आहे, है ना, जीएमसी है की नाही, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूर. तर तुम्ही इकडचे प्रश्न पाठच राहिले पाहिजे. तर पुढील स्त्रियांपैकी कोणत्या स्त्रीने विदर्भातील स्त्रियांकरिता पहिली रात्रशाळा सुरू केली होती? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन जाईबाई चौधरी यांनी सुरू केली होती. प्रश्न क्रमांक आठ बघा, महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्तीच्या प्राथमिक शिक्षणाची सोय करावी अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केली होती? प्रश्न महत्वाचा आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांनी शिक्षण प्राथमिक सोय अशी मागणी कोणत्या आयोगासमोर केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन हंटर कमिशन आयोगासमोर त्यांनी अशी मागणी केली होती. प्रश्न क्रमांक नऊ पहा, भारतातील आरक्षण व वसतिगृहाचे जनक कोण आहेत? भारतातील आरक्षण व वसतिगृहाचे जनक कोण आहेत? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक दोन राजर्षी शाहू महाराज हे आहेत. प्रश्न क्रमांक दहा बघा, मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली? मुंबई कामगार संघाची स्थापना कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक नारायण मेघाजी लोखंडे यांनी केली आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, विधवा स्त्रियांच्या केशवपणाची प्रथा बंद पाडण्यासाठी पुण्यातील नाभिकांना कोणी संघटित केले होते? बघा, विधवा स्त्रियांच्या केशवपणाची प्रथा बंद पाडण्यासाठी पुण्यातील नाभिकांना कोणी संघटित केले होते? तर त्यांचं नाव होतं ऑप्शन क्रमांक एक महात्मा ज्योतिबा फुले, है ना, केशवपणाची पद्धत यांनी बंद केली होती. त्यानंतरचा प्रश्न पहा, राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनात घडून आलेल्या कोणत्या घटनेमुळे महाराष्ट्रात ब्राह्मणोत्तर चळवळीला मान्यता मिळाली? राजर्षी शाहू महाराज यांच्या जीवनात घडून आलेल्या कोणत्या घटनेमुळे महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणोत्तर चळवळीला मान्यता मिळालेली आहे?
तर याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन वेदोक्त प्रकरणामुळे, बरोबर, वेदोक्त प्रकरणामुळे महाराष्ट्रामध्ये ब्राह्मणोत्तर चळवळीला चालना मिळाली होती. प्रश्न क्रमांक तेरा बघा, पुणे येथे रिकामी जागामध्ये महात्मा फुले यांनी मुलींची पहिली शाळा काढली. पुणे येथे रिकामी जागामध्ये महात्मा फुले यांनी पहिली मुलींची शाळा काढली. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार आहे, अठराशे अठ्ठेचाळीस ला पहिली काढली. ठीक आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा, मानव धर्मसभा या संस्थेची स्थापना कोणी केली आहे? मानव धर्मसभा या संस्थेची स्थापना कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली आहे. या दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना काय म्हणतात? मराठी भाषेचे काय म्हणतात? पाणिनी म्हणतात. हे सुद्धा लक्षात ठेवा, प्रश्न विचारलेला आहे, मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. ठीक आहे. आणि गणेश वासुदेव जोशी म्हणजे यांना काय म्हणतात? सार्वजनिक काका म्हणतात. काय म्हणतात? सार्वजनिक काका. हा सुद्धा महत्वाचा पॉइंट आहे. सार्वजनिक काका, सार्वजनिक सभा यांनी स्थापन केली होती, बरोबर. त्यानंतर बाबा पदमजी पहिली सामाजिक कादंबरी, पहिली सामाजिक कादंबरी कोणती? लक्षात ठेवा बरं का, यमुना पर्यटन है ना, यमुना पर्यटन हे लक्षात ठेवा, यमुना पर्यटन हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे. आणि महात्मा ज्योतिबा फुले है ना, महाराष्ट्राचे मार्टिन लुथर किंग है की नाही, सत्यशोधक समाज लक्षात ठेवायचे आहे, पहिली मुलींची शाळा आणि बरंच काही, गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड, सर्व काही. तर चौदाव्या प्रश्नाचं आपलं योग्य उत्तर काय होणार आहे? मानव धर्म सभा संस्थेची स्थापना कोणी केली आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली आहे? पुणे येथे आर्य महिला समाजाची स्थापना कोणी केली आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार पंडिता रमाबाई यांनी केली आहे. कोणी केली आहे? पंडिता रमाबाई. यांना काय म्हणायचं? केसरी हिंद म्हणायचं. काय म्हणायचं? केसरी हिंद सुद्धा यांना म्हणायचं. ठीक आहे, केसरी हिंद पंडिता रमाबाई यांना, बरोबर, आर्य महिला समाज. ओके, त्यानंतरचा प्रश्न पहा, सन एकोणीसशे सत्तावीस मध्ये डॉक्टर बी आर आंबेडकरांनी सुरू केलेले बहिष्कृत भारत हे काय होते? है ना, सन एकोणीसशे सत्तावीस मध्ये डॉक्टर बी आर आंबेडकरांनी सुरू केलेले बहिष्कृत भारत हे काय होते? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक हे पाक्षिक होते. ठीक आहे, हे पाक्षिक होते. प्रश्न क्रमांक सतरा बघा, देवदासी प्रथेला प्रतिबंध करण्यासाठी विठ्ठल रामजी शिंदे म्हणजे वीरा शिंदे म्हणून आपण त्याला ओळखतो, त्यांच्याबरोबर रिकामी जागा यांनी कार्य केले होते. देवदासी प्रथेला महाराष्ट्रामध्ये प्रतिबंध करण्यासाठी विठ्ठल रामजी शिंदे यांच्याबरोबर रिकामी जागा यांनी कार्य केले होते. याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक शिवराम जानबा कांबळे यांनी केले होते. लक्षात ठेवा, शिवराम जानबा कांबळे महत्वाचा प्रश्न आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा अठरावा, स्त्रियांचे आरोग्य आणि कुटुंब नियोजन या मुद्द्यावर भर देणारे समाज स्वास्थ्य हे मासिक कोणी चालवलेले आहे? महत्वाचा प्रश्न आहे बरं का. स्त्रियांचे आरोग्य आणि कुटुंब नियोजन या मुद्द्यावर भर देणारे समाज स्वास्थ्य हे मासिक कोणी चालवले होते?
याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार रघुनाथ धोंडो केशव कर्वे यांनी चालू केले होते. प्रश्न क्रमांक एकोणावीस बघा, इसवी सन अठराशे चौपन्न मध्ये रिकामी जागा यांनी मुंबई येथे पहिली कापडाची गिरणी सुरू केली होती. इसवी सन अठराशे चौपन्न मध्ये रिकामी जागा यांनी मुंबई येथे पहिली कापड गिरणी सुरू केली होती. याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक कावसजी दावर यांनी सुरू केली होती. याचं उत्तर राहील ऑप्शन क्रमांक एक कावसजी दावर. प्रश्न क्रमांक वीस बघा, खालीलपैकी कोणता राजकीय पक्ष संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये सहभागी झाला नाही? खालीलपैकी कोणता राजकीय पक्ष संयुक्त महाराष्ट्र समितीमध्ये स्थापन झालेला नाही आहे? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार महाराष्ट्रातील राष्ट्रीय काँग्रेस पक्ष हा संयुक्त महाराष्ट्राच्या समितीमध्ये सहभागी झाला नव्हता. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला पाठिंबा म्हणून कोणी केंद्र सरकारच्या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला होता? संयुक्त महाराष्ट्र चळवळीला पाठिंबा म्हणून कोणी केंद्र सरकारच्या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला होता? याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार सी डी देशमुख यांनी राजीनामा दिला होता. प्रश्न क्रमांक बावीस बघा, संयुक्त महाराष्ट्र चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्रल्हाद केशव अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? संयुक्त महाराष्ट्राची चळवळीची जनतेला माहिती होण्यासाठी प्रल्हाद केशव अत्रे म्हणजे प्रक्रिया अत्रे यांनी कोणते दैनिक सुरू केले होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक दैनिक मराठा असे ते दैनिक सुरू केले होते. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, ब्रिटिश सत्तेविरोधात उठाव करणारे क्रांतिकारक उमाजी नाईक व वासुदेव बळवंत फडके यांच्या समोर कोणाचा आदर्श होता? महत्वाचा प्रश्न आहे बरं का. ब्रिटिश सत्तेविरुद्ध उठाव करणारे क्रांतिकारक उमाजी नाईक व वासुदेव बळवंत फडके यांच्या समोर कोणाचा आदर्श होता? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक छत्रपती शिवाजी महाराजांचा त्यांच्या पुढे आदर्श होता. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? महाराष्ट्रातील आद्य क्रांतिकारक कोण होते? याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक तीन वासुदेव बळवंत फडके हे होते. ठीक आहे, यांचा जन्म शिरढोण या ठिकाणी झालेला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. कुठे झाला आहे? शिरढोण. आणि यांनी लिहिलेले एक दंत महात्मय हा ग्रंथ प्रसिद्ध आहे. ठीक आहे, दंत महात्मय हा ग्रंथ प्रसिद्ध आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतरचा प्रश्न पहा पंचवीसवा, पुण्याच्या प्लेग कमिशनर रॅडची अठराशे त्र्याण्णव मध्ये रिकामी जागा यांनी हत्या केली. पुण्याचे प्लेग कमिशनर होते जे रॅड, यांची हत्या अठराशे त्र्याण्णव मध्ये कोणी केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार दामोदर हरी चापेकर म्हणजे चापेकर बंधू आपण ज्यांना ओळखतो त्यांनी केली होती. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या कारागृहात ठेवले होते? ब्रिटिशांनी वासुदेव बळवंत फडके यांना कोणत्या कारागृहामध्ये ठेवले होते?
याचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक चार एडनच्या कारागृहामध्ये त्यांना ठेवण्यात आले होते. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरा मध्ये साराबंदीची चळवळ कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू केली? महात्मा गांधीच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी एकोणीसशे अठरा मध्ये साराबंदीची चळवळ कोणत्या जिल्ह्यामध्ये सुरू केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार खेडा. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, पंडिता रमाबाई यांनी कोणत्या ठिकाणी मुक्ती सदन ही संस्था स्थापन केली होती? पंडिता रमाबाई यांनी कोणत्या ठिकाणी मुक्ती सदन ही संस्था स्थापन केली होती? याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार केडगाव या ठिकाणी सुरू केली होती. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, मुंबई पुणे या शहरादरम्यान रेल्वे सेवा व्हावी यासाठी पुढीलपैकी कोणते समाजसुधारक प्रयत्नशील होते? मुंबई पुणे या शहरादरम्यान रेल्वे सेवा सुरू व्हावी यासाठी पुढीलपैकी कोणते समाजसुधारक प्रयत्नशील होते? याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार जगन्नाथ नाना शंकरशेठ हे होते. प्रश्न क्रमांक तीस बघा, जेव्हा माणूस जागा होतो हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिला? जेव्हा माणूस जागा होतो हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिला आहे? याचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक एक गोदावरी परुळेकर यांचा हा ग्रंथ आहे, जेव्हा माणूस जागा होतो. मित्रांनो, जर आपले प्रश्न छान वाटले असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यानंतर मित्रांनो, जर तुम्हाला पीडीएफ याची डाउनलोड करायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपली लिंक पिनअप केलेली आहे, ती टेलिग्राम लिंक जॉईन करून लगेचच पीडीएफ डाउनलोड करून घ्या आणि मन लावून अभ्यास करून घ्या. भेटूया नवीन प्रश्नासह नवीन माहितीसह, तोपर्यंत बाय, टेक केअर, काळजी घ्या.